राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडेंनी सासवडच्या दिंडीमध्ये फुगडी खेळलेली आहे. तसंच आमदार अनुराधा चव्हाणांनी पती अतुल चव्हाणांसोबत हरिनामात दंग होत फुगडी खेळली. या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात विठुरायाचा गजर करण्यात आला. वारकरी आणि दिंडीत सहभागी घेऊन आनंद व्यक्त केला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडेंनी सासवडच्या दिंडीमध्ये फुगडी खेळलेली आहे. तसंच आमदार अनुराधा चव्हाणांनी पती अतुल चव्हाणांसोबत हरिनामात दंग होत फुगडी खेळली. या दिंडीमध्ये सहभागी झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात विठुरायाचा गजर करण्यात आला. वारकरी आणि दिंडीत सहभागी घेऊन आनंद व्यक्त केला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.